कालपासून महाराष्ट्रभरात ज्या काही घडामोडी होत आहेत त्या घडामोडी जर आपण पाहिल्या तर निश्चितच वेगवेगळी समीकरणं जोडायला लागली आहेत. आणि जेव्हा chhagan bhujbal हे sharad pawar यांच्या भेटीला गेले, त्याच्यानंतर ते बाहेर आले. बाहेर आल्यानंतर त्यांनी काही स्टेटमेंट दिली, पत्रकार परिषद घेऊन काही वक्तव्य केली आणि निश्चित स्वरूपात असं वातावरण तयार झालं की कुठे ना कुठे हे सगळे जातीय समीकरणं किंवा जातीय तेढ महाराष्ट्रात जे तयार होत आहेत त्याच्या पाठीमागं कुठे ना कुठे sharad pawar हे एक कारण असू शकतं. पण ही बाजी कशी पलटवली आणि शरद पवारांनी कसे डाव टाकले हे पाहण्यासारखं आहे. कारण दुसऱ्या दिवशी ते मीडिया समोर आले, त्यांनी जे डाव टाकले 3 यॉर्कर बॉल टाकले आणि या 3 यॉर्कर बॉलवर त्यांनी सत्ताधाऱ्यातल्या तिघांनाही धारेवर धरलं, कुठे ना कुठे त्यांची विकेट घेतली असं बोललं जात आहे. सोबतच भुजबळांनी जी गुगली टाकली होती त्या गुगलीवर सिक्सरही ठोकला असंही बोललं जात आहे. आता नेमकं एकंदरीत प्रकरण काय आणि त्यांना कोणता डाव खेळला हे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. अर्थात त्याच्या अगोदर जर अजूनही तुम्ही आपल्या महाराष्ट्रभूमी यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ता Subscribe करा. आता जेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा विषय निघतो तेव्हा sharad pawar हे नाव सगळ्यांसमोर उभं राहतं. पण गेल्या अनेक दिवसांपासून, गेल्या म्हणजे जवळपास 1-1.5 वर्षापासून मराठा आरक्षणाचा विषय चालू आहे. त्याच्यानंतर OBC समाजानं देखील आरक्षणाचा मुद्दा हातात घेतला. त्यानंतर लोकसभेमध्ये जे काही जातीय समीकरणं पाहायला मिळाली, त्याच्यानंतर विधानसभा तोंडावर असताना हे समीकरणं आणखी तिखट होऊ शकतात असंही बोललं जाऊ लागलं. अशामध्ये जे काही सूत्र होती किंवा जे काही प्लॅन होते अजितदादा पवार यांनी बरोबर टाकले आणि भुजबळ यांना पाठवून अडचणीत आणण्याचं, म्हणजे शरद पवारांना अडचणीत आणण्याचं काम कुठेतरी अजितदादा पवार आणि भुजबळांनी केलं असावं अशी चर्चा आहे. आता निश्चित ही जाणून बुजून केलेला प्लॅन होता का की खरोखर समाजात दुही निर्माण होऊ नये म्हणून ही प्रांजळ भावना होती, याबद्दल स्पष्ट काही सांगता येत नसलं तरीही या राजकारणामध्ये sharad pawar यांना गोत्यात आणण्यासाठी टाकलेले डाव उलटे कसे फिरले ते आता आपल्याला पाहावं लागेल. म्हणजे पत्रकार परिषदेत सांगितलं गेलं की sharad pawar हे बैठकीला का आले नाहीत, म्हणजे जी काही सत्ताधाऱ्यांनी सरकारने बैठक बोलवली होती चर्चेसाठी या संदर्भात, त्या चर्चेला sharad pawar आले नाहीत, तर का आले नाहीत हे त्यांनी स्पष्ट करावं. आता sharad pawar पुढे आले आणि त्यांनी स्पष्ट केलं की पहिल्यांदा जेव्हा मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले होते तेव्हाही सरकार तिथं गेलं होतं, सरकारची मंडळी तिथं गेली होती, त्यांच्यासोबत चर्चा झाली, तेव्हा उपोषण मागं घेण्यात आलं. नंतर पुन्हा उपोषणाला सुरुवात झाली किंवा मग मुंबईकडे सगळे मराठा बांधव रवाना झाले. त्यानंतर नवी मुंबईत Shinde आणि जरांगे पाटील यांची भेट झाली, तिथंही त्यांचं मनधरणी करण्यात आली आणि तिथून पुन्हा मराठा समाज बांधव परत फिरले. आता या दोन्ही ठिकाणी नेमकं सरकारनं कोणती भूमिका घेतली, सरकारनं नेमकं त्यांना काय सांगितलं, सरकारनं नेमकी कोणती आश्वासनं दिली, याबद्दल कोणालाही थांगपत्ता नाही. आता मुळात जेव्हा सरकार चर्चा करतं किंवा आश्वासनंही देतं तेव्हा विरोधकांना कुठेही विचारलं जात नाही, त्यांना विचारात घेतलं जात नाही, विश्वासात घेतलं जात नाही. आणि जेव्हा वातावरण चिघळायला लागलं तेव्हा ऐनवेळी चर्चेसाठी बोलवण्यात येतं. हा एक काम करण्याची ही काही पद्धत नाही असं त्यांनी म्हटलं. अर्थात आता त्यांनी हे स्पष्ट करावं की नेमकं नवी मुंबईत आणि अंतरवाली सराटीमध्ये नेमकं काय बोलणं झालं होतं, सरकारने कोणती आश्वासनं दिली होती, एकनाथ shinde यांनी नेमकं काय सांगितलं होतं जेणेकरून मनोज जरांगे पाटील यांनी स्थगिती दिली होती आपल्या आंदोलनाला. आता हे डाव टाकून निश्चित स्वरूपात यांनी chhagan bhujbal यांच्या गुगलीला सिक्सर मारलाच आहे, पण सोबतच आता हे जे डाव टाकलेत, हे यॉर्कर जे टाकलेत त्यामध्ये Fadnavis, shinde आणि अजितदादा या तिघांनाही क्लीन बोल्ड व्हावं लागेल का अशी चर्चा सुरू झाली आहे. कारण त्यांनी जर sharad pawar यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर दिलं नाही तर समीकरण त्यांच्या विरुद्ध जाऊ शकतं. सोबतच ज्या पद्धतीनं त्यांनी जे काही परत येणारे लोक आहेत त्यांच्या संदर्भात जे वक्तव्य केलं तेही अतिशय महत्त्वाचं होतं. सोबतच अजितदादा पवार हे पुन्हा पक्षात येतील का याबद्दल त्यांनी सांगितलेलं जे वक्तव्य होतं, कारण होतं किंवा जी काही भूमिका त्यांनी मांडली तीही महत्त्वाची होती. या सगळ्याचा सार जर आपण पाहिला तर त्यांनी टाकलेले डाव निश्चित स्वरूपात सत्ताधाऱ्यांना कुठे ना कुठे अवघड जाणार आहे. म्हणूनच sharad pawar हे sharad pawar आहेत का? आता खरोखर त्यांनी टाकलेले डाव सत्ताधारी झेलू शकतील का की पुन्हा ते त्या डावाला प्रतिउत्तर देतील? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.